याच्या खाली काय आहे दाखवा.
आणि असं टिकते का?
हे टिकते, हे काम टिकते काय?
पूर्ण रेती आहे.
हा, टिकते का साहेब काम? अहो, वजनदार माणूस होता ते प- फरशी फुटून जाते.
आणि सर हे तुम्ही काम मला, आम्ही त्या दिवशी काम बंद करून गेलो, ते काम चालू केले अजून हे काम चालू करायला लावू नका तुम्ही.
हो मामा, तुम्ही असं काय एवढं का असं काय काय करायला तुम्ही पळून जाण्यासाठी? तुम्ही काम परवड नाही गेलं तर सर्व सोडून जा, सोडून जा तुम्ही काम परवड नाही गेलं तर तुम्हाला.
तुम्ही कोण तुम्ही कोण? खाली काय हे बघ.
आज आहे का रेती आहे, फक्त एवढं सांगा.
नाही हो, हो, ए, टाकलेला आहे.
नाही नाही, हे काय आहे याच्या खाली? काय आहे?
नाही नाही.
काय आहे याच्या खाली?
काय त्यामध्ये काय?
काय आहे म्हणून सांगा. हाताने जेव्हा निघते काय आहे याच्या खाली?
आता हे पण मिस्त्री आहेत, आम्ही मिस्त्री हे नाही, हात पण नाही त्याला काहीच बोलले नाही.
हा?
तुम्ही खाली बाजूला सरका म्हणल्या.
याच्या हाताखाली काय? याच्या हाताखाली काय नाही. उद्या हे एवढंच म्हणणं आहे सर, तुम्ही आल्या महामंडळाकडून आम्हाला तुम्हाला
सगळं व्हिडिओ करा, सगळं व्हिडिओ करा.
नाही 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 काय
विनंती करा नाही ते दाखवायला गेलं तर आता
तुम्ही आता
जे
इथं मला दाखवा बरं, याचं काय प्रॉब्लेम? एवढे असे जर हे ठेवलाय तर याचं पुढं काय करणार आहे? इथं बघा पुरं शांत तशीच आहे बघा सर. हर कामामध्ये उद्या निघून गेलं बस स्टँड आमच्या गावातलं खराब दिसणार आहे. झालं असतं. कुठं काय आहे बघा साहेब, हे काय आहे त्याच्यात काय आहे सांगा. ते असे काही केलं तर जमणार साहेब.
झिरो पर्सेंट झिरो पर्सेंट सिमेंट आहे, झिरो पर्सेंट.
एकदा थोडं आम्हाला तुम्हाला विनंती आहे की तुम्ही चांगलं काम करून द्या.
हे त्याशी म्हणल्या म्हणून टाकलाय, त्याशी म्हणल्या म्हणून थैल्या घेऊन तेव्हा पावशी पडला आमच्याकडून.
हा, ते
पैसे जर फुकट फुकट घेऊन जात असेल
नाही तर त्यांना डायरेक्ट असं लेवल लेवल करून टाकलं होता पूर्ण लेवल लेवल.
हे ते लेवल करून टाकलाय, लेवल फावड्यानं करून टाकला होता.
मग नंतर आमच्याकडे
करत असताना चुकीचं काम होतं ना, कसं काम करून घेतलंय?
नाही, आम्ही तेच हो, आम्ही इंजिनियर आहेत ना आमचे.
इंजिनियर दिले का इथं? इंजिनियर दिले का तुम्ही इथं? मग को- कुठे गेले असं काम कसं झालं?
कोण मॅडम आहे?
इंजिनियर असताना कसं झाले?
साहेब बघायला पाहिजे की इंजिनिअरिंग
इंजिनियर असताना इथं कसं झालं हे मला सांगा. इंजिनियर असताना हे काम कसं झालं? असलं बोगस काम इंजिनियर असतात ना.
कोणीच नाही ना, कुठं आहे इंजिनियर, कुठं आहे तिथे?
नाही आले नाही, त्यांनी मला पाठवले.
असं थोडंच आहे
आजच्या एका दिवशी नाही हो. अहो, सगळं झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर मी आंघोळ करून
एका भराचा पाच थैले टाकलाय.
काम करून गेलो
घेतो आणि तुम्ही जा,
मी
इंजिनियर.
समजा समजायला सांगा.
साहेब इकडे आहे काय की आपण इथं कार्यक्रम घेतला की नाही?
माल आहे.
अहो, लेवल केलं, फक्त लेवल मातीवर लेवल केलं, खोदकाम केलंच नाही इथं. फक्त लेवल केलंय, सुरुवात केलंय टाकायचं
नाही, डोजर डोजर आणून केलं ना आम्ही.
कोण म्हणलंय?
नाही, खोदकाम केलं खाली खाली खोदकाम केलं.
कुठं आहे? होय, डोजर तुम्ही केलं ना तिथं तिथं आपलं भरणी भरायची ना.
काही काही ठिकाणी गजाळ्याचे आहेत ना साईड दिलेली.
थोडं ऐका सर, तिथे जे खोदकाम केलं ना डोजर लावून, ते
हां,
आणि दाखवा मला खोदकाम.
माल कुठं आहे?
कोणता माल खोदकाम केलेला त्याचे फोटो आहेत ना आमच्याकडे, सर्व फोटो आहेत ना माल
तू खोदकाम केलं, माल कुठं आहे? हा, माल कुठं टाकल्या तुमचं जे इथलं खालचं माल?
अरे, खोदकामच केले साहेब, कंक्रीट भर नाही, फक्त लेवल करून कंक्रीट चालू केले, झालं काम.
अहो तुम्ही काय म्हणल्या, तुम्ही याला एक
मी रोज
त्याचे आमच्याकडे फोटो राहतात, जे जे आम्ही कामं केल्या
तुम्ही मला फोटो दाखवा का
हा बोकस
step
दाखवू द्या.
फोटो, हा duplicate photo, duplicate photo.
by step by step.
हा हा
अहो मी स्वतः स्वतः मी येऊन केलो मी
त्याला बोलूच का आपण अडवलं आता मग जे.
बोलो आता तेव्हा.
तिथून.
पंचनामा करा, पंचनामा करा साहेब तुम्ही टोटल काम.
राहील का ते?